नमस्कार सर्वांचे. तर विद्यार्थ्यांनो, मी रेश्मा गोळे तुमचे सहर्ष स्वागत करते आपल्या या मराठीच्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करून ठेवा. आपण या चॅनलवरती मराठी व्याकरण तसेच म्हणी आणि मागील परीक्षेमध्ये येऊन गेलेले प्रश्न याच्यावरती आपण लेक्चर घेत असतो. तर आज आपण अर्थावरून पडणारे प्रकार, मग अर्थावरून पडणारे प्रकार यामध्ये आपण nakaarthi vakya आणि त्याचे एकूण दहा उदाहरणे घेणार आहोत. चला तर मग तेही मागील परीक्षेमध्ये येऊन गेलेले किंवा विचारले गेलेले प्रश्न आहेत. मग nakaarthi vakya म्हणजे काय हे अगोदर लक्षात घ्या. ज्या वाक्यात नकार दर्शविलेला असतो, ज्या वाक्यात नकार दर्शविलेला असतो ती वाक्य नकारार्थी वाक्य असतात. म्हणजेच नाही, नको, नव्हे, नये, न ही वाक्यामध्ये आली की समजायचं की हे नकारार्थी वाक्य आहे. मग याची आपण दहा उदाहरणे पाहूया. चला तर मग उदाहरण पहिलं, शाळा सुटल्यानंतर थेट घरी जाऊ नये. शाळा सुटल्यानंतर थेट घरी जाऊ नये. काय आलं वाक्यामध्ये? नये. म्हणून हे नकारार्थी, नच नकारार्थीच न लक्षात ठेवायचं, म्हणजे न, न म्हणजे नाही. दुसरं उदाहरण आहे, हे इतकं सोपं काम नाही. हे इतकं सोपं काम नाही. नाही आलं, हे नकारार्थी वाक्य आहे. तिसरं उदाहरण घेऊया, पाचशे रुपये ही काही लहान रक्कम नव्हे. पाचशे रुपये ही काही लहान रक्कम नव्हे. चौथं उदाहरण आहे, मला दूर जायचे नव्हते. मला दूर जायचे नव्हते.
पाचवं उदाहरण आहे, समीरला खूप पुस्तके नकोत. समीरला खूप पुस्तके नकोत. नव्हेत, नकोत, नव्हे हे काय आहेत तर नकार दर्शवणारे असल्यामुळे हे नकारार्थी वाक्य आहेत. चला पाच उदाहरणे लिहून घेतली का? सहावं उदाहरण पाहूया. सहावं उदाहरण आहे, मी तिथे जाणार नाही. मी तिथे जाणार नाही. सातवं उदाहरण आहे, तो तिथे पोहोचलेला नसेल. तो तिथे पोहोचलेला नसेल. याच्यात नाही आलं आणि याच्यात नसेल आलं, त्यामुळे हे देखील नकारार्थी वाक्याचीच उदाहरणे आहे. आठवं उदाहरण घेऊया. मी तुला विचारत नाही आहे. नाही, नकारदर्शक. नववं उदाहरण घेऊया. तो इथे आला नव्हता. नव्हता, नकारदर्शक. आणि शेवटचं दहावं उदाहरण घेऊया. तो इथे येत नाही. तो इथे येत नाही. नाही. ही काय झाली? नकार दर्शवणारी किंवा नकारार्थी वाक्य. मग नकारार्थी वाक्यामध्ये एवढंच असतं की नाही, सरळ नाही. त्या वाक्यामधून असा अर्थ होतो की त्याच्यासाठी मंजुरी नाहीये किंवा ते करणार नाही, हे करणार नाही, हे नकोय, हे असेल तर नकारदर्शक वाक्य असतं. तर विद्यार्थ्यांनो, तुम्हाला नकारदर्शक वाक्याची आपण दहा उदाहरणे समजून सांगितली आहेत. कशी वाटली? आवडली असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व तुमच्या मित्र आणि मैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच मराठी व्याकरणाच्या नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.